आमदार समाधान आवताडे यांचा जनतेत मिसळण्याचा अनोखा फंडा. ऑक्टोबर महिन्यात होत असणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका या लांबणीवर पडल्या आहेत. त्यामुळे उमेदवारांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. उमेदवार आत्तापासूनच जनतेत मिसळायला चालू केलं आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार समाधान आवताडे हे पुन्हा एकदा विधानसभेची निवडणूक लढवण्यास सज्ज झाले आहेत. रक्षाबंधनाच्या कार्यक्रमानिमित्त समाधान आवताडे यांनी 32,000 महिलांना साडी वाटप केलं आहे. तर माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी देखील होम मिनिस्टर सारखे कार्यक्रम हे मतदारसंघात घेतले आहेत. तसेच प्रशांत परिचारक यांनी कार्यकर्त्याचे मेळावे देखील घेतले होते. भगीरथ भालके यांनी यापूर्वीच विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. मात्र जनतेत मिसळण्याचा आमदार आवताडे यांच्याकडे अनोखा फंडा हा आता पाहायला मिळत आहे. आपला आमदार आपल्या गावात हा जनसंपर्क दौरा त्यांनी आखला आहे. या दौऱ्याची सुरुवात आजपासून सुरू होत आहे. मंगळवेढा तालुक्यातील सलगर बुद्रुक या गावातून आमदार समाधान आवताडे हे गावकऱ्याशी, कार्यकर्त्याशी भेटण्यासाठी आणि हितगुज साधण्यासाठी जाणार आहेत. विधानसभा निवडणुका लांबणीवर गेल्याचा फायदा हा आमदार आवताडे यांना होताना दिसत आहे आणि ते त्याचा फायदा घेत आहेत. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून आमदार समाधान आवताडे यांना भाजपचेच माजी आमदार प्रशांत परिचारक यांचं आव्हान असणार आहे. प्रशांत परिचारक हे ही निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी प्रशांत परिचारक यांचा मानस देखील दिसून येत आहे. प्रशांत परिचारक यांनी कार्यकर्त्याचे मेळावे घेऊन कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या कामाला लागण्याच्या सूचना ह्या त्यांनी दिल्या आहेत. प्रशांत परिचारक हे अपक्ष किंवा तुतारी हाती घेतील अशी चर्चा आहे. राज्यात सध्या परिवर्तनाचं वारं वाहत आहे आणि तुतारी ही फार्मात चालू आहे. त्यामुळे प्रशांत परिचारक यांनी तुतारी हाती घेण्याची मागणी हे कार्यकर्ते करत आहेत. आर या पार म्हणत विधानसभा निवडणूक लढवण्याचा चंग हा भगीरथ भालके यांनी बांधला आहे. भगीरथ भालके यांनी शरद पवार यांच्या दोन तीन वेळा गाठीभेटी घेतल्या आहेत. महाविकास आघाडीकडून त्यांना उमेदवारी मिळण्याची अपेक्षा आहे. तसंच नाही झाले तर ते अपक्ष म्हणून निवडणुकीला ते सामोरं जाण्याची शक्यता आहे. तसेच जरांगे पाटील यांचा त्यांना पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. असे असले तरी आमदार समाधान आवताडे यांनी आत्तापासूनच प्रचारात आघाडी घेतल्याचं पाहायला मिळत आहे.
समाधान आवताडे यांनी 24 गावच्या कायम दुष्काळी गावांचा उपसा सिंचन योजनेला मंजुरी आणून त्याचे टेंडर प्रक्रिया देखील पूर्ण केली आहे. येणाऱ्या काही दिवसातच त्याचं काम देखील सुरू होईल. पंढरपूरच्या युवकांसाठी MIDC मंजूर करून त्यांनी घेतली आहे. आमदार आवताडे यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात दोन मोठे प्रकल्प मंजूर करून आणल्यामुळे निवडणुकीत त्यांना त्याचा फायदा होईल असं म्हटलं जात आहे. आमदार समाधान आवताडे यांना पुन्हा भाजपची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. स्वर्गीय आमदार भारत भालके यांचा जनसंपर्क हा दांडगा होता, ते लोकात मिसळत होते, त्यामुळे भारत नानांना लोकनेते म्हणलं जायचं. त्यामुळे आमदार समाधानदादा हे पोटनिवडणुकीत आमदार झाल्यामुळे त्यांच्याकडून लोकांच्या अपेक्षा होत्या, परंतु आमदार समाधान आवताडे यांचा जनसंपर्क म्हणावा तेवढा नव्हता. त्यामुळे आमदार समाधान आवताडे यांनी 300 कोटी 3000 कोटींची विकास कामं आणली असल्याचा दावा केला असला तरी जनसंपर्क नसल्यामुळे जनतेत याची चर्चा ही कमी होत होती. आता आपला आमदार आपल्या गावात ही संकल्पना घेऊन आमदार समाधान आवताडे गावागावात जाणार आहेत. नुसतं जाणार नाही तर ते गावात मुक्काम देखील करणार आहेत. आमदार समाधान आवताडे यांनी जनसंपर्क वाढवण्यासाठी अनोखा फंडा वापरला आहे आणि याची चर्चा आता मतदारसंघात सुरू झाली आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.